Hello everyone, welcome back to my channel. आज बनवली आहे sabudanyachi khichdi, Navratri विशेष. अगदी मोकळी आणि मऊसूत अशी झाली आहे, तुम्ही बघू शकता. अशी मोकळी आणि मऊसूत खिचडी कशी बनवायची ते बघूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी दोन वाट्या भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा मी रात्रीच भिजत घातला होता. इथे मी एक उकडलेला बटाटा घेतला. बटाटा कट करून घेते. तुम्ही कच्चा बटाटा घातला तरीसुद्धा चालतो. बटाटा कट करून झाला आहे. इथे मी हिरवी मिरची, एक लिंबू आणि कढीपत्ता घेतला आहे. गॅसवर कढई ठेवली. कढई व्यवस्थित गरम झाली आहे. आता यामध्ये दोन चमचे तेल घातलं. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता यामध्ये जिरं घालायचं, हिरवी मिरची घालूया, कढीपत्ता घालायचा आणि आता यामध्ये उकळलेला बटाटा घालून परतून घेऊया. हे सगळं व्यवस्थित परतून झालं आहे. आता यामध्ये सेंधा मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालायचा. यावरच लिंबाचा रस घालूया. लिंबाचा रस नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण लिंबाच्या रसामुळे sabudanyachi khichdi अगदी मोकळी होते. मिक्स करून घेऊ. इथे मी दाण्याचा कूट घालायला विसरले होते. दाण्याचा कूट घालूया. भाजलेल्या दाण्याचा कूट घातला आहे मी आणि थोडीशी साखर घातली आहे. अर्धा चमचा साखर घातली आहे. मिक्स करून घेऊ.
आणि झाकण ठेवून याला शिजवून घेऊ. दोन मिनिटांनी चेक करूया, फिरवून घेऊ आणि परत यावर झाकण ठेवून शिजवून घेऊ. खिचडी व्यवस्थित शिजली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी मोकळी आणि मऊसूत अशी झाली आहे खिचडी. आता यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता अगदी मोकळी आणि मऊसूत अशी खिचडी तयार झाली आहे. आता सर्व करूया. तुम्ही बघू शकता अगदी मोकळी अशी ही खिचडी झाली आहे आणि दह्यासोबत खायला एकदम चविष्ट लागते ही खिचडी. चला तर मग तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.